शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये.
शेतकऱ्यांनी कुणीच आत्महत्या करू कुणाला द्यायचं नाही अशी आम्ही शपथ घेतली. त्यांना सहकार्य करायचं असं आम्ही शपथ घेतली.
वारकरी संप्रदाय असं शिकवतो की जे करंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते त्याची.
शेतकरी जाणार.
असा एक वर्ग आहे की तो जगाचा पोशिंदा वर्ग आहे आणि ज्यांना दुसऱ्याची पोट भरायचे त्यांनी आत्महत्या करावी का? शेतकऱ्यांना मी अशी विनंती करते की प्रत्येकानं संकटाला तोंड द्यावं, धैर्याने उभं राहावं.
नाही करावी.
आम्ही महिला सुद्धा खूप संकटाला तोंड देतो, धैर्याने उभं राहतो. हेच मी तुम्हाला आवर्जून आम्ही
रडताय, कशामुळे रडताय तुम्ही?
माझ्या स्वतःच्या जीवनात सुद्धा माझी आई आहे वारकरी संप्रदायामध्ये, दीदी सोबत कीर्तनाला असते. माझे वडील लहान असताना अशीच आत्महत्या केलेली आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात इथे आता पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही, इथे वारकरी साहित्य परिषद यांच्या वतीने इथे कार्यक्रम आता पार पडणार आहे. इथं शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आधार दिंडी असा इथे कार्यक्रम इथं आता पार पडणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या करत असल्यामुळे त्यांनी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, पण त्यासाठी यांनी आत्महत्या रोखावी याच्यासाठी यांनी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण कार्यक्रमामध्ये जाऊया, चला.
एक तत्वी नाम साधन
पंचायत
द्वैताचे बंधन न बांधिजे,
नामव्रत गोडी वैष्णवाला जोडी
योगिया साधनी जीवन कळा,
सत्वर उच्चार प्रल्हादी विमला
उद्धवाला धन कृष्णदाता,
ज्ञानदेवा म्हणे नाम हे सुलभ
सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
लवकर या इकडे.
उपजोनी करंटाने
कोण जातं का तिकडे? तर कोणतं जाऊन त्यांना सांगा.
कैसे होय
या म्हणा इकडे, सगळ्यांनी उभं राहू नका तिथं.
ज्ञानदेवा म्हणे सगुण हे ध्यान हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हे बंद करा वाहन तिथलं, तिकडून जाऊ द्या म्हणा.
रामकृष्ण नामा सर्व दोष तारण हरी एक.
इकडून जाते की थोडं
ज्ञानदेवा सांगे दृष्टांताची
तीच म्हणतो.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
गणना कोण करी,
संताचे संगती मनोमार्ग गती
आकळावा श्रीपती येणे पंथे.
रामकृष्ण सर्वत्र दुर्लभ हरिमुखे
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
विष्णू
व्यर्थ त्याचे ज्ञान.
रामकृष्ण म्हणा नाही
उपजोनी करंटाने आजे पाता,
रामकृष्ण पैसा
होताची झाडणे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी. लक्ष्मी पाहुणे गुरुवार पडविले वाटा जाता गंगे स्नान माझे मनीचा जाणून या भाव आवडीचा मंत्र सांगितला सोपा. तुका म्हणे संती आवडीचा मंत्र सांगितला सोपा. जाणून या भार राहिलो आपणच देव होय गुरु. पडिये देह भाव पुरवी वासना. माझे पुढे उभा राहे सांभाळिता. योग क्षमतांचे झाले दड भाले. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे. आदिनाथ उमा बीज प्रकटले. तेची ब्रह्म मुद्रा गोरक्षा दिगंबर. वैराग्य तापला सप्रेमे बोध गोरक्षाची केला. गहे प्रसादे निवृत्ती दातर. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
शेतकऱ्याचं समुपदेशन करण्यासाठी बंदोबस्त झालेला ऐका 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 ऐका, समुपदेशन करण्यासाठी या ठिकाणी सर्वांचे आदरणीय विठ्ठल पाटील काकाजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
संसार सुखाचा
त्यांचा या सर्व महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर, देशाबाहेर वारकरी साहित्य परिषदेचं चाललेलं जे काम आहे, या कामाच्या पाठीमागे त्यांचं असणारं मन, त्यांची असणारी धडपड आणि म्हणून करता या ठिकाणी या
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. यशदान बेगा देवा तुझा हित. वडी माझी सर्व जोडी म्हणजे मुक्ती संत संग देई सदा. वडी देत माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखे झाला.
सत्कार करत आहेत. सर्वांनी थोडं पाठीमागे चला, सन्मान पाठीमागे पाठीमागे. बाकीच्या महिलांनी कृपया खाली जावं. तालुका समुपदेशन करण्यासाठी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये वारकरी साहित्य परिषदेचे काम करणारे सर्वांच्या आवडीचे असे विठ्ठल पाटील काकाजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या जीवनातील सर्व असणाऱ्या कार्याला आपल्या वारकऱ्याकडून अनंत पटीने शुभेच्छा झाल्या. त्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा. शिव तुका जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आपला वारकरी साहित्य परिषदेचे मोलाचं काम आहे. असे श्री हरी महाराज चौरे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हरिभक्तपरायण श्री हरी महाराज चौरे यांनी संपूर्ण असणारा मराठवाडा पिंजून अत्यंत मोठे असं मोलाचं काम वारकरी साहित्य परिषदेचं केलेलं आहे. आणि म्हणून धाराशिव धाराशिव
स्वागत झालेलं आहे. तर अत्यंत दुःख आलेलं आहे आणि वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून आदरणीय विठ्ठल पाटील काकाजी हे मराठवाड्यामध्ये या वारकरी संप्रदायातर्फे एक आधार देण्यासाठी, मानसिक बळ देण्यासाठी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आत्महत्या करणे हे महापाप सांगितलेलं आहे आणि या वारकऱ्यांना बळ देण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेतर्फे पूर्ण मराठवाड्यामध्ये असणारा दौरा आहे. आता आपल्या धाराशिव नंतर बीड या ठिकाणी जाणार आहेत. तरी आपण सर्व धाराशिव जिल्ह्यातील वारकरी मंडळी या सहभागामध्ये या वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आपण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सांगू की आपण कोणी आत्महत्या न करता अगदी धीरानं आणि आपल्या संप्रदायामध्ये काम करू. यानंतर आदरणीय विठ्ठल पाटील काकाजी हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या आज
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेल्या आणि आई जगदंबेच्या तुळजा भवानीच्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेचे सर्व आपण संप्रदायाचे पाईक आपण एकत्र आलेले आहात. पहिल्यांदा मी आपल्याला आपली माफी मागतो, कारण भर उन्हामध्ये आपल्याला हा उपक्रम आपण घ्यायचा ठरवलेला आहे, त्याच्या मागे काय कारण आहे. या इथं असलेले सर्व पत्रकार बांधवांना मी धन्यवाद देतो, ते सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दिली. मी इतकंच या प्रसंगी सांगेन की भयंकर मोठा कोप निसर्गाचा झालेला आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला आपण जेवण करतो, जेवणाची गरज असते, पण ते अति झालं तर अपचन किंवा उलट्या होतात. तसं पावसाची गरज आहे, पाण्याची गरज आहे, कारण अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही. अन्न म्हणजे हवा, पाणी आणि आहार. तर या तिन्ही गोष्टीपैकी पाणी इतकं झालं की आपण सगळेजण हवालदिल झालो आणि या निसर्गाच्या आपल्या कोपामुळं आपण अत्यंत आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये आलेलो आहे. पण आनंद निर्भय असो भलते ठाई, सुखदुःख आम्हा नाही चाड, हे आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्या जगद्गुरूंच्या पालखीच्या अभंगातून रामराज्य रयतेचं राज्य दिलं, त्या छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं त्यांच्या पुतळ्याला हार घालून, त्यांच्या पदस्पर्श करून, त्यांच्या साक्षीनं आपण तळपत्या भर उन्हात इथं आलेलो आहोत. आपण कोण आहोत तर आपण धारकरी आहोत, कारण आपल्या गळ्यात 5.5 किलोचे टाळ असतात वारीच्या वेळी. वेळ पडली तर कराटेसारखं आपण तुकोबाराय म्हणतात, भले तर देऊ काशेची लंगोटी नाताळाच्या माती हनुकाठी, म्हणजे आम्ही काठी असते पुन्हा झेंड्याची. मग आम्ही शेतकरी आहोत, बळीराजा आहोत, जगाचे पोशिंदे आहोत, अन्न जगाला देणारे आपण मायबाप आहोत. आणि मग आपण वारकरी आहोत ज्ञानोबा तुकोबांचे. पथ्य ते नाम विठोबाचे अनेक नवाचे सेवी या भूमिकेतून चालणारे आणि ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराने जीवनक्रम चालवणारे आपलं स्वतःच. तुका म्हणे उगी उगी राहावे, जे जे पाहिल ते ते, जे जे घडेल ते ते पाहावे, या भूमिकेतून आपण जीवनाकडे बघतो. त्यामुळे सुख दुःख मानत नाही, परंतु एकल्याचा नव्हे हा खेळ म्हणून मेळविला मेळ, या भूमिकेतून आपण एकत्र येतो आणि काम करतो. हे काम करत असताना आपल्याला सांगितलेलं आहे, जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
आपल्या आयुष्यात अनेक उदाहरणं आहेत. समुद्रावर सेतू बांधताना वानर सेनेला एक छोटी खारुटी शेपटीतून वाळून येऊन झाडत होती. त्या पद्धतीनं आपल्याला ह्या शेतकरी आत्महत्या संतभूमी मराठवाड्यामध्ये झाल्या नाही पाहिजे. आघात येतील, आत्महत्या का सर्वांच्या नसतात, परंतु दुर्दैवानं आपल्यातलाच एक बांधव करतो त्यावेळी सगळ्या दुर्दैवानं जगभर अशी बातमी जाते की संतभूमी मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या झाली आणि त्याच्यावर नको ते बोलतात, कोण काय कोण काय कोण काय, जगाच्या तोंडाला हात लावता येत नाही. पण हा अपमान हा संतभूमी मराठवाड्याचा नुसता नाही, तर ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून ज्ञानोबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, नगरेचे रचावे जलाशय निर्मावी महावने लावावीत नानाविध, अशा पद्धतीने आपलं जीवन जगायचं आहे. आणि म्हणून हे काम करत असताना आपण सगळ्यांनी आता या मराठवाड्या संतभूमीमध्ये आपल्याला आठवत असेल काही शेतकरी आत्महत्या करायचे, त्यातली 100 मुलं मी माझ्या कॉलेजवर दत्तक घेऊन इंजिनियर केलेली आहेत, पण कुणाला सांगत बसलो नाही. बरोबर का चौरे महाराज? त्याचा बाजार केला, मार्केटिंग केलं, पुढारपण केलं नाही. मग मी काय सांगू इच्छितो, एक सिनेमातले नट नावासकट सांगतो, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे आले आणि त्यांनी नाम फाउंडेशन काढली आणि शेतकरी आत्महत्या झालेल्या म्हणजे जो परिस्थितीला घाबरून गोंधळून भेदरलेल्या मनस्थितीत स्वतःचा जीव संपवतो आणि त्याच्या सासऱ्यांनी तो त्याचं पुरुषत्व बघून त्याला आपली मुलगी दिली असते, ती मुलगी आणि त्यांची मुलं लाचार होतात आणि ती बिचारी माऊली परिस्थितीला झटण्यासाठी झगडण्यासाठी जीवन जगत असते, लेकरा बाळाला घेऊन आहे त्या परिस्थितीत. मग असं असताना त्या माऊलीला तुम्ही 15,000 रुपये देणार, लोकाचे खिशातले नव्हे, लोकाचे 15,000 देणार, 10 लाखाचं इव्हेंट मॅनेजमेंट करणार आणि तिला लाचार करून ती रडत असताना पैसे देणार, हा तमाशा कशाला? म्हणून मी नाना पाटेकर सोबत माझा वाद झाला आणि त्यांनी तो उपक्रम त्यांना पटल्यामुळे बंद केला आणि त्यांनी झाडी वडे रुंदी करण्याचं काम सुरू केलं. त्यातून मला काय सांगायचं आहे की संतभूमी मराठवाडा आहे, ज्ञानोबा तुकोबासाठी आपण प्राण सुद्धा देऊ की नाही?
मग आपल्या संत भूमी म्हणणाऱ्या या जगातल्या बाजारपेठेत एक सुद्धा माणूस आत्महत्या नाही केला पाहिजे. भोगवाद, बुभुक्षवाद, चंगळवाद या विषयासाठी, भौतिक कारणासाठी तो मनुष्य आत्महत्या करतो आणि त्याची पत्नी आणि मुलं बिचारे लाचार होतात. म्हणून ते अशी माणसं माहीत असतात. मी एका तुमच्या जिल्ह्यातल्या तालुक्यात विचारलं, का हो तुमच्या दारातला मनुष्य आत्महत्या केला? ते मला म्हणाले तो म्हणत होता 6 महिन्यापासून, पण केला परवा. मी म्हटलं तुम्ही काय आनंद लुटत होता काय? तर अशा पद्धतीनं नाही घडलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला विडा उचलायचा आहे. आणि मग मी सगळ्यांना हात वर करून तुम्ही म्हणायचं आहे, आपण एक शपथ घ्यायची आहे ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराची. तर आमच्या पत्रकार बांधवांच्या साक्षीनं ही भूमिका, ही चळवळ काल एक या जिल्ह्यातले IAS सचिव मोठ्या पदावर असणारे मला म्हणाले, तुम्ही जाऊन काय करणार आहे, कशा थांबवणार आहे? दुसरा एक सचिव म्हणाला, तुम्हाला काय विचारून करतात काय? अहो माहीत होतंय कुणाच्या घरात चटणी कमी पडली आणि नवरा बायकोचे भांडण झालं, कट्ट्यावर माहीत होते गावात, आणि त्या माणसाची मानसिकता माहीत होते. त्यामुळे अशा माणसाला आधार देण्यासाठी ह्याच्यानंतर आपल्याला गावोगावी दिंड्या काढायच्या आहेत आणि संत भूमी मराठवाड्याची बेइज्जत कुठेही होणार नाही यासाठी आपण ही शपथ घ्यायची आहे. मी म्हणतो आपण सगळ्यांनी म्हणावं अशी मी प्रार्थना करतो. मी माझं दैवत असलेल्या विठोबाच्या साक्षीने ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेतो की माझ्या संतभूमी मराठवाड्यात परिस्थितीने गोंधळलेल्या एकाही शेतकरी बांधवाला, आई वडिलांना, बायको मुलांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करून देणार नाही. त्यासाठी त्याला मानसिक, आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करेन, पण संतभूमी मराठवाडा बदनाम होऊ देणार नाही अशी मी वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून ही जबाबदारी स्वीकारतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वैरागी गुरु बघा
संत गोरोबा काका.
गोरोबा काका की कोशावे कोशोनी मजतारे पसाय दान हे खळांची संकटी सांडो तवा सत्कर्मी रती वाढो लोका परस्परे पडो मैत्री जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सधर्म सूर्य पाहू रोजे वांछिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकल मंडळी स्वनिष्ठांची मांदियाळी अनवर्त मंडळी भेट तू मोठा चला कल्पवरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पिशांचे चंद्रमे जय अलांछन मार्तंड ते तापीन ते सर्वाई सदा सज्जना सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी भजितो आदि पुरुषे अखंडित आणि ग्रंथो प्रचिले विशेष लोकिये दुष्टादुष्ट विजय होवावेजी. श्री विश्वेश्वराय येनेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येनेवरी ज्ञानदेव सुखिया झाला, येनेवरी ज्ञानदेव सुखिया झाला.
पुंडलिक वरदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानदेव महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, काका महाराज की जय, संतन की जय.
आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढली आहे. काय उद्देश आहे, काय कशी असणार आहे दिंडी?
शांत बसा.
रामकृष्ण हरी. हे पहा, मराठवाडा ही संतभूमी आहे आणि या संतभूमी मराठवाड्यामध्ये काही पूर्वी शेतकरी आत्महत्या झालेली आहे. त्याचं खरं कारण काय, तर संतभूमी मराठवाडा असताना शेतकरी हवालदिल होतो, तो परिस्थितीनं होतो. म्हणजे क्षमा करा, पण मला दोन माहिती अशी आहेत की एक शेतीची प्रगती करताना झालेलं आर्थिक संकट आणि दुसरं खोट्या प्रतिष्ठेसाठी केलेलं मोठं लग्न आणि ह्या दोन्हीच्या खर्चासाठी घेतलेलं कर्ज आणि ते मग भावनिक होऊन सगळे मदत करणारे लोक आपल्या दारात आले की सामाजिक छळाला किंवा सामाजिक टोचणीला घाबरून तो शेतकरी आत्महत्या करतो. पण मला याची यातना अशी आहे की आमच्याकडे पहिल्यांदा वारकरी संप्रदायामध्ये या परिस्थितीला घाबरून आत्महत्या करणे म्हणजे नारीला, आपल्या पत्नीला आणि मुलांना वाऱ्यावर सोडणं आहे आणि ते काही योग्य नाही. आणि मग समाजामध्ये, गावामध्ये माहीत असतंय, म्हणून आमच्या वारकरी संप्रदायानं आता विडा उचलायचा म्हणून मी शपथ दिली की ज्ञानोबा तुकोबांच्या या संत भूमीमध्ये, विठोबांच्या या भूमीमध्ये शेतकरी आत्महत्या मानसिक हवालदिल होऊन केला नाही पाहिजे. त्यासाठी त्याला शोधून काढणे, ते गावोगावी हरिपाठाच्या दिंड्या काढणे आणि त्यांना आव्हान करणे आणि समाजालाही सांगणे, अशी माणसं असतील त्यांना आमच्या पुढे घेऊन या. आम्ही वारकरी संप्रदाय त्याला मानसिक आर्थिक वेळ पडली तर सुद्धा आम्ही आमच्या घरातले घालून त्याला उभा करू. पण आमच्या बांधवाला आत्महत्या केल्यानंतर आमची जी भगिनी माऊली जी आहे ती संकटग्रस्त होते, ते होऊन द्यायचं नाही. म्हणून ह्या विचाराची जागृती करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून संपूर्ण समाजाला आणि मराठवाड्याला सांगू इच्छितो की मराठवाड्याची बाहेरची चर्चा होते ती झाली नाही पाहिजे. आणि त्यासाठी आता वारकरी संप्रदायाने विडा उचललेला आहे की ही शेतकरी आत्महत्या यापुढे होणार नाही, नाही आणि नाही.
आपल्यासोबत आहे वारकरी महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव तुमचं?
संगीता शहाजी पांचाळ.
कशासाठी होत आहे कार्यक्रम, काय होत आहे?
शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून.
कुठून आला तुम्ही?
आम्ही कळंबहून आलो.
काय नाव तुमचं?
आणि ज्ञानोबा मोरे.
कशासाठी आलता इथं? काय कार्यक्रम होत आहे?
हे वारकऱ्यांनी ठेवला होता की शेतकरी आत्महत्या करायला लागलेत ना, मग ते आत्महत्या करू नये म्हणून ठेवला होता कार्यक्रम.
शपथ घेतली तुम्ही, कशाची शपथ घेतली?
प्रत्येक शेतकऱ्याने कोणीच आत्महत्या करू कुणाला द्यायचं नाही अशी आम्ही शपथ घेतली. त्यांना सहकार्य करायचं असं आम्ही शपथ घेतली.
काय नाव तुमचं?
सुमिता पांडुरंग कुंभार, कळंबोर.
कुठून आला? कायसाठी आलता इथं? काय कार्यक्रम आहे?
काय शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून त्यांनी मदत म्हणून आम्ही आला तिथं वारकरी तर्फे.
अजून आपल्यासोबत इथं काय महिला आहेत? काय नाव तुमचं?
माझं नाव अलका प्रकाश मगर, राहणार शिंगोली. आणि आज वारकरी संप्रदायाने एक कार्यक्रम ठेवला की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. वारकरी संप्रदाय असं शिकवतो की जे करंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते तेची जाणावा. ज्यांच्यावर संकट आलेलं आहे तर पुरेपूर आपण संतांच्या वचनाप्रमाणे, आपलं स्वतःचं वचन नाही, आज तुकाराम महाराजांचं किती झाले, बरे झाले देवा दिवाळे निघाले, असं तुकाराम महाराज म्हणालेले आहेत. अन्न अन्नदशा त्यांची झाली, पण तुकाराम महाराजांनी आत्महत्या केली नाही. हाच उपदेश हा घेऊन आम्ही जनसामान्यामध्ये प्रयत्न करत आहोत की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. शेतकरी असा एक वर्ग आहे की तो जगाचा पोशिंदा वर्ग आहे आणि ज्यांना दुसऱ्याची पोट भरायचे त्यांनी आत्महत्या करावी का? नाही करावी. मग आपल्या संतांच्या वचनाप्रमाणे संत चरित्र आपल्याला आज जगायला शिकवतं, संत चरित्र आपल्याला वागायला शिकवतं, संत चरित्र आपल्याला दुःखाच्या वेदना कमी करायला शिकवतं. अशा अनेक प्रकारे संत चरित्र आपल्याला शिकवतं. म्हणून भगवंताला स्मरून दुःखाला तोंड द्यावं, दुःख सहन करण्याची क्षमता आपल्या संतांच्या गाथेतून मिळते, ज्ञानेश्वरीतून मिळते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांना मी अशी विनंती करते की प्रत्येकानं संकटाला तोंड द्यावं, धैर्याने उभं राहावं. आम्ही महिला सुद्धा खूप संकटाला तोंड देतो, धैर्याने उभं राहतो. हेच मी तुम्हाला आवर्जून सांगते की प्रत्येकानं संत चरित्राप्रमाणे धैर्यानं तोंड द्यावं आणि जीवनामध्ये उभं राहावं. आत्महत्यासारखा हे भ्याडाचं लक्षण आहे. आत्महत्या करणं म्हणजे काय प्रश्न सुटले असं नाही. आत्महत्या केली तर तिथं तो विषय संपतो किंवा आपण संपलो, मागचे प्रश्न सुटत नाहीत. पण जे प्रश्न आपण धैर्यानं तोंड देऊन सोडवतो आणि सक्सेस होतो ह्याला आपलं जीवन म्हणतात आणि ते जीवन आपल्याला संतांनी शिकवलेलं आहे. म्हणून मी पूर्ण शेतकरी बांधवांना हात जोडून तळमळीची माझ्या तुकोबा ज्ञानोबा रायाला स्मरून सांगते की कुणी सुद्धा आत्महत्या करू नये आणि आपलं जीवन जसं आहे तसं समाधान मानून जगावं, एवढीच मी भगवंताचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा शेतकऱ्याला आवाहन करते की तुम्ही आत्महत्या करू नका.
तुमचं नाव काय?
माझं नाव अलका प्रकाश मगर आहे.
कुठून आला तुम्ही?
मी शिंगोलीवरून आले आहे. आणि
तुम्ही रडताय, कशामुळे रडताय तुम्ही?
माझ्या स्वतःच्या जीवनात सुद्धा माझी आई आहे वारकरी संप्रदायामध्ये, दिदी सोबत कीर्तनाला असते. माझे वडील लहान असताना अशीच आत्महत्या केलेली आहे. माझा भाऊ वारलेला आहे. मला बहीण नाही, मला भाऊ नाही, फक्त माझी एक आई आहे. आणि माझी आई स्वतःची फक्त वारकरी संप्रदायामुळेच जगली. त्या वारकरी संप्रदायानंच माझ्या आईला धाडस दिलं आणि माझ्या आईकडून धाडस मला मिळालं आणि मी तेच रोपटं लावण्याचा समाजामध्ये प्रयत्न करते आहे. एवढेच मी दोन शब्द तुम्हाला सांगू इच्छिते.
इथं काही वारकरी पुरुष, काही वारकरी महिला आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी कशासाठी आले ते इथं ते आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव मावशी तुमचं?
शकुंतला खडके.
कायसाठी आलता इथं?
आम्ही होय या कार्यक्रमाला वारकरी संप्रदायासाठी.
कुठून आला?
वाघोली वाघोली वाघोली.
कुठून आला? कधी आलता?
आम्ही सकाळी आलो 10 वाजता.
काय ह्याचा कार्यक्रम आहे?
वारकरी संप्रदायाचा हरिपाठ भजन वारकरी.
काय नाव तुमचं?
शेतकऱ्याच्या विषयावर होता, शेतकऱ्यावर विषय.
सुधामती कालिदास खडके.
कायसाठी आला इथं? काय काय कार्यक्रम होत आहे?
वारकरी संप्रदायाच्या आता कार्यक्रमासाठी.
काय नाव तुमचं?
स्वाती मगर.
कुठून आला?
वाघोली.
कायसाठी आलता इथं?
वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम. म्हणजे सकाळी सकाळी 9ला.
कधी आलता? कार्यक्रम काय होत आहे?
शेतकऱ्याची आत्महत्या होऊ नये किंवा कुणाचीच होऊ नये म्हणून.
काय नाव तुमचं?
अर्चना मगर.
कायसाठी आलता इथं?
कार्यक्रमासाठी आलतो.
कायचा कार्यक्रम आहे?
वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम होता.
कायसाठी होत आहे कार्यक्रम?
ह्याच्या शेतकऱ्याची आत्महत्या करू नये यासाठी होता.
आपल्यासोबत इथं अजून पुरुष पण आहेत काही, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव तुमचं मामा?
शशिकांत बाबूराव चौधरी.
काय कार्यक्रम होता? कायसाठी आलता?
काही शेतकरी आत्महत्या करायला त्याच्याबरोबर वारकरी संप्रदायाचा मार्ग आम्ही आलतो.
कार्यक्रम काय होता?
शेतकरी आत्महत्या करतात म्हणून.
कुठून आला?
उस्मानाबाद दिली ती तांदवाडी गावून.
तुमचं?
तांदळवाडी.
काय नाव तुमचं?
मी अर्जुन महाराज शिंदे, भूम तालुका वारकरी साहित्य परिषद तालुका अध्यक्ष. आज हे
काय सांगताल आता इथं जे कार्यक्रम इथं पार पडला, काय सांगता? तुम्ही शपथ घेतली, काय घेतली?
शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, कारण आजपर्यंत शेतकऱ्यावर जेवढे मोठे संकट आली पण शेतकरी प्रत्येक संकटाशी सामना करीत चाललेला आहे. आणि आता सुद्धा जरी हे महापूर जरी असेल, अनेक प्रकारचे संकट आले असेल शेतकऱ्यावर, तरी इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांनी खचून न जाता जातच नाही शेतकरी. प्रत्येक वेळेस शेतकरी हा संकटातून मार्ग काढत पुढे चालतच राहतोय. तशीच आमची एक ज्ञानोबा तुकोबाची चरणी विनंती की इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत आणि आपलं जीवन सुजलम सुफलम करावं एवढीच अपेक्षा. त्यासाठी आम्ही सगळेजण इथं एक वारकऱ्याचा संदेश शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही इथं आलो.
बघा, इथं वारकरी होते आपल्यासोबत, काही महिला होत्या, काही पुरुष होते, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया तुम्हाला दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि काय वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा आमच्या चॅनलची वेळेस 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आता आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन नावी जवळसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.